बोंडावर बसणे, प्रौढासन व नौकासन. मल्लखांबावरती चढत वरती जाणे. दोन्ही हात बोंडावर ठेवून पाय खाचेत घेणे. एक हात पुढे व एक हात मागे लावून बोंडावरती बसणे. दोन्ही हात बाजूला, हात वरती जोडणे, छातीसमोर हात जोडणे, हाताची घडी, हात कमरेवरती, हात गुडघ्यावरती. दोन्ही हात सोडणे व मागून बोंडाला पकडणे. त्यानंतर उजवा पाय उचलून डाव्या पायावरती ठेवणे. दोन्ही हात सोडून हाताची घडी करून गुडघ्यावरती ठेवणे. गोफन. प्रौढासन. दोन्ही पायांनी सराव आवश्यक. त्यानंतर दोन्ही पाय मागे लॉक करून कमरेला आर्च देणे व दोन्ही हात सरळ स्थितीत मागे कानाच्या रेषेला घेऊन हात जोडणे. नौकासन स्थिती. तसेच हळूहळू वरती येणे. एक हात पुढे व एक हात मागे लावून मलखांबाच्या बोंडावरून मागे सरकणे व ज्या स्थितीत चढलो त्याच स्थितीत उतरत खाली येणे. Thank you.